नमस्कार मित्रांनो, आज एक बऱ्याच दिवसातून आम्ही नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, हा एक सदुसष्ट गुंठ्याचा फार्म हाऊस मुरबाडपासून पाच किलोमीटर अंतरावर मित्रांनो आम्ही घेऊन आलेलो आहोत. सुंदर आपल्याला हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा, नक्की आवडेल. तर मित्रांनो चला सुरुवात करूया या प्लॉटला. हा रेडी फार्म हाऊस आहे. तर याची सुरुवात ही इलेक्ट्रिसिटी आलेली आहे, थ्री फेज कनेक्शन मित्रांनो. संपूर्ण जागेला तारेचं कंपाऊंड आहे, आजूबाजूचं फॉग सिटी टाईपचं वातावरण. मित्रांनो दोनशेच मीटरवर नदी आहे, एक किलोमीटरवर कल्याण नगर माळशेज हायवे आहे. सुंदर अशी कनेक्टिव्हिटी आहे. हा थोडासा कच्चा रस्ता आहे, पण बारमाही रस्ता आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही. फोर व्हीलर इथे तुम्हाला येते. तर चला मित्रांनो आतमध्ये बघूया आपण. संपूर्ण असा टेबल हा प्लॉट आहे. हा जागेचा बॅक स्पेस आहे, बॅक म्हणजे अपोजिट स्पेस आहे, पूर्ण तारेचं कंपाऊंड. तर हा तुम्ही बघू शकता ही एंट्री. हा पुढचा पॅसेज पूर्णपणे ओपन आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लागवड केलेली नाही आहे. सिक्स्टी सेवन गुंठ्याचा हा रेडी फार्म हाऊस आहे. हा आत्ता एक त्यांनी नवीन कंस्ट्रक्शन केला, एक सहाशे सातशे स्क्वेअर फीटचा मित्रांनो हा आर सी सी कंस्ट्रक्शन आहे. तर आपण बघू शकता हा नवीन कंस्ट्रक्शन त्यांनी इथे केलेलं आहे. सुंदर असं डेव्हलपमेंट आपल्या त्यांनी या जागेमध्ये तयार करून ठेवलेली आहे. तर आता तुम्हाला इथे स्विमिंग पूल आम्ही दाखवतोय. हा मित्रांनो आदिवासी फार्म आहे, आदिवासी जागेमध्ये त्यांनी डेव्हलप केला आहे. हे बघा हा स्विमिंग पूल मित्रांनो, त्यांनी आत्ता पाणी खाली केलेलं आहे. या ठिकाणी भरपूर पाणी आहे. बोरवेल, दोन बोरवेल आहेत. इकडे तीन रूम बनवण्यात आलेले आहेत टॉयलेट बाथरूमचे. अशा या तीन रूम. हा फिल्टर रूम आहे, इकडे टॉयलेट आहे, असे तीन रूम. हे बघा हा फिल्टर आहे. तर अगदी सुंदर पद्धतीने मेंटेन केलेला आहे. या ठिकाणी हा जो फेस आहे इथे त्यांनी एक सात आठ रूमसाठीचा हा फेसेस त्यांनी करून ठेवला होता, पण त्यांनी ते बनवलं नाही आहे. तर पुढे जाऊन आपण बघू शकतो हा एक मित्रांनो मस्त रेडीमध्ये एक त्यांनी बनवलेला आहे. इकडे व्हरांडा आहे, हॉल आहे, हा हॉल आहे, हे बघू शकतो. म्हणजे एक रूम या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, तयार केलेली आहे त्यांनी राहण्यासाठी. त्यानंतर इकडं व्हरांडा तयार केला आहे आणि तो एक किचन आहे. एक साध्या पद्धतीने असं बनवण्यात आलेलं आहे. संपूर्ण जागेला कंपाऊंड आहे, बोरवेलला पाणी खूप आहे. एक सुंदर पद्धतीने एक आपलं चांगल्या प्र पद्धतीने एक मिनी रिसॉर्ट टाईप या ठिकाणी त्यांनी डेव्हलप केलं आहे. संपूर्ण जागेला ठिबक सिंचन झाडं, येणारी झाडं आहेत. आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर जर कोणी आदिवासी फार्म घेण्यासाठी इंटरेस्ट असेल, कारण मित्रांनो आदिवासी ही जमीन नावावर करण्यासाठी तिला जिल्हाधिकाऱ्यांकडनं परवानगी घ्यायला लागते आणि यासाठी ए टू बी म्हणजे आपण आदिवासींकडनं आदिवासींकडनं विक्री करू शकतो, पण जर नॉन आदिवासी माणूस विकत विकत घ्याय घ्यायचा असेल तर त्याला आदिवासी टू जनरलची परमिशन हा खर्चिक विषय आहे थोडा. त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही भाडे करारनामा, नोटरी ॲग्रीमेंटवरही घेऊ शकता. तर मित्रांनो, प्रथमतः आम्ही संपूर्ण माहिती आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत की आदिवासी टू आदिवासी ही तात्काळ परमिशन मिळते जिल्हाधिकाऱ्यांकडनं आणि आदिवासी टू नॉन आदिवासीची परमिशन मंत्रालयातून आपल्याला घेता येते, पण ती थोडी लाँग प्रोसेस आहे, थोडा वेळ लागतो त्याला. म्हणून जो इंटरेस्टेड माणसं असतील की त्यांना भाडे ॲग्रीमेंट असेल किंवा नोटरी ॲग्रीमेंट, कुलमुखतार पत्र, साठे करार याच्यावर घ्यायचा इंटरेस्ट असेल तर त्यांनी या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. अगदी जवळ, शहरांपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. हिचा रेट पन्नास लाख रुपये निगोशिएबल आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हिला संपर्क करा.